आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
परभणी जिल्ह्यातील पिकांचे 100% नुकसान जाहीर करण्यासाठी शेतकऱ्यांच्या पोरांचे उपोषण सुरू झाले आहे. परभणी जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. शासनाने नुकसानग्रस्त अहवाल हा 100% जाहीर करावा, यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय समोरील उपोषण मैदानावर 11 ऑक्टोबर पासून अर्जुन रामराव साबळे व इतर सहकारी उपोषणास बसले आहे. 7 ऑक्टोबर रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये परभणी जिल्ह्याचे नुकसान यादीमध्ये नाव इतर जिल्ह्यांपेक्षा दुय्यम स्थानी दर्शवले आहे. यामुळे परभणी जिल्ह्यातील शेतकरी व शेतकऱ्यांचे पोरं आणि जनता प्रचंड नाराज झाली आहे. यापूर्वी अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे झालेल्या नुकसानासंदर्भात शेतकऱ्यांच्या पोरांनी कुठल्याही राजकीय व संघटनांना सोबत न घेता भव्य मोर्चा काढून परभणी जिल्हाधिकारी यांना या संदर्भात निवेदन दिले होते. परंतु इतर जिल्ह्यांना 90 ते 95 टक्क्यांच्या पुढे नुकसान यादीमध्ये नाव टाकण्यात आले आहे. तसे पाहता परभणी जिल्ह्यात 100% पिकांचे नुकसान झाले आहे. शासनाने जाणीवपूर्वकच परभणी जिल्ह्यावर दुजाभाव केला असा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या सातबारावर विहिरी, बोर, शेततळे, कॅनलची नोंद आहे त्यांना सरसकट हंगामी बागायतीचे अनुदान देण्यात यावे, यासह इतरही महत्त्वाच्या मागणीसाठी हे उपोषण करण्यात येत आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत उपोषण चालूच राहणार असे उपोषणकर्त्यांनी आपल्या निवेदनाच्या माध्यमातून प्रशासनाला कळवले आहे.
आता पूर्ण परभणी जिल्ह्याला माहिती आहे की कालच्या 3 तारखेला आपण आहे ना शेतकऱ्याच्या पोरांनी, ते कुठल्या पक्षाचे नव्हते, कुठल्या नेत्याचे नव्हते, पण संघटनेचे नव्हते, पक्षाचे नव्हते, नेत्याचे पण नव्हते, तरी पण त्यांनी स्वतःच्या न्याय हक्कासाठी एक मोर्चाचं आयोजन केलं, फक्त शेतकरी पुत्रांनी मिळून, शेतकरी मुलांनी मिळून, आणि जिल्हा कचेरीवर परभणीवर मोर्चा काढला. की आम्हाला वाटलं होतं की ना त्या आम्ही जे मोर्चा काढला आमच्या भावना शासनाला पोहोचल्या असतील आणि त्या पद्धतीने आम्ही यांना निश्चिंत होतो की बुवा त्या शासनाने दखल घेतली आणि त्यांनी ना एक चांगल्यापैकी न्याय देतील शेतकऱ्यांना.
आरोप असा होतोय की शासन कुठेतरी शेतकऱ्यांची या झालेल्या सगळ्या घटनेच्या संदर्भात कुठेतरी थट्टा आणि चेष्टा केल्यासारखं.
एकीकडे यांना शेतकऱ्याला राजा म्हणायचं आणि त्याला यांना भिकाऱ्यासारखी वागणूक द्यायची. शेतकऱ्याच्या पोरांची मागणी होती की हेक्टरी यांना 50,000ची मदत द्यायला पाहिजे, पण आता जर काय पाहिलं तर कोणाच्या खात्यावर 3,000, कोणाच्या खात्यावर 2,000, तर असं आमच्या निदर्शनास आलं की प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर हेक्टरी 8,500 रुपयाप्रमाणेच पैसे पडत आहेत. एकीकडे म्हणायचं की बागायतीचा वेगळा हे देऊ, जिरायतीचा वेगळा देऊ, निकष आहेत, पण त्या निकषानुसार देऊ. पण आता ते पाहिलं तर त्याचे निकष कुठलेच नाहीयेत. प्रत्येकाच्या ना सातबारावर बोर आहे, कोणाची विहीर आहे, त्याला बागायतीमध्ये न धरता त्याला पण सरसकट जिरायतीमध्ये धरलं आणि त्याच पद्धतीने अनुदान भेटत आहे.
आता या उपोषणाला आजपासून सुरुवात झालेली आहे, कशी दिशा असेल, आपण कशा पद्धतीने त्या उपोषणाला पुढे पाहणार, आपल्या ज्या मागण्या आहेत महत्वपूर्ण?
तर आता आम्ही एक न्यायिक पद्धतीनं, संवैधानिक पद्धतीनं लढा उभारायचं ठरवलं. पहिल्यांदा आहे ना सर्व शेतकरी मुलांनी मिळून कलेक्टर ऑफिसवर मोर्चा नेला. त्याच्यामध्ये पण शासनानं यानं दुर्लक्ष केलं. मग आमच्या इरेत्र आम्ही शेतात काम करू करू रोज मरायला होतोच. पण आज शासनाला जर ना आम्हाला आमचा अंतच पाहायचा असेल तर आम्ही ना आज एक प्राणांतिक, आता तर आम्ही उपोषणाला सुरुवात केली, पण याच्या मध्ये जर 4 दिवसात जर मान्य जर नाही झाल्या तर आम्ही ना प्राणांतिक अर्जुन पाटलाला साथ देण्यासाठी प्रत्येक गावखेड्यातला शेतकरी इथे येऊन बसत. मी याच्यामध्ये फक्त एक आणि एकाच वेळेमध्ये सांगतो, हे आपल्या परभणीतल्या राजकीय नेत्याचं अपयश आहे. बाजूचा नांदेड असेल, औरंगाबाद असेल, बीड असेल, तिथं 90 ते 100%.
परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पोरांनी त्यांच्या मागण्यासाठी 3/10/2025ला मोर्चा काढला होता आणि त्याच्यानंतर पण 8 तारखेला सुद्धा मान्य जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन सांगितलं होतं की परभणी जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर या काय अतिवृष्टीमुळे, ढगफुटीमुळे आणि पूर परिस्थितीमुळे खूप नुकसान झालेलं आहे आणि मागण्या सुद्धा सादर केल्या. वारंवार मागण्या सादर करून पण या इथल्या प्रशासनाने आणि महाराष्ट्र शासनाने याची मोठ्या प्रमाणावर दखल घेतलेली नाही. त्यामुळे नाईलाजानं आम्हाला लोकशाहीच्या मार्गाने उपोषणाला बसावं लागत आहे.
काय काय मागण्या आहेत आपल्या आता पूर्णपणे?
हा, आमच्या परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पोरांच्या वतीने, इथल्या मायबाप जनतेच्या वतीनं आमच्या मागण्या अशा आहेत की बापा 7/10/2025 रोजी जी काय मंत्रिमंडळानं पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये परभणी जिल्ह्यामध्ये वस्तुस्थिती पाहता 100% नुकसान झालेलं आहे. पण त्या पत्रकार परिषदेमध्ये परभणीचा उल्लेख करून परभणीचा उल्लेख हा दुय्यम स्थानी केला आणि त्याच्यात असं सांगितलं आलं की परभणीला फक्त 50%च नुकसान झालेलं आहे. ही खेदाची बाब आहे परभणीकरांसाठी. दुसरी गोष्ट, आमची मागणी अशी आहे की या राज्यामध्ये खरेदी विक्री व्यवहार करीत असताना जमिनीचे तुम्ही आमच्याकडून बागायती कर घेता, जर सातबारा, विहीर, बोर, कॅनॉल, शेततळे असेल तर मग आम्हाला सुद्धा अनुदान देताना हे बागायती अनुदानच द्यावं. त्यानंतर जे एखादी व्यक्ती भारतामध्ये जर विमान अपघात दुर्घटनेमध्ये जर मरण पावत असेल तर त्याला तुम्ही 1 करोडची अशी एक आम्ही माग घोषणा ऐकलेली आहे. तसंच शेतकरी हा या देशाचा कणा आहे. भारत हा शेती प्रधान देश आहे. त्याच्यामुळं मातीशी कष्ट करीत असताना किंवा या आसमानी संकटाशी कष्ट करीत असताना आमचा शेतकरी बांधव हा बलिदान पावतो, त्याला सुद्धा तुम्ही 1 करोडची मदत आणि त्याच्या मुलाला शासकीय नोकरीमध्ये संधी दिलीच पाहिजे अशी आमची मागणी आहे. चौथी मागणी अशी आहे की या जिल्ह्यामध्ये जे काही नद्या आहेत, गोदावरी, दुधना, करपरा, इंद्रायणी, वडेनाली, त्या शेतकऱ्यांचं दरवर्षी मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. जिल्हा अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष समिती करून अशा शेतकऱ्यांना विशेष विशेष बाब म्हणून भरीव मदत देण्यात यावी अशा आमच्या मागण्या आहेत.